हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणींचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. ते बघू शकता, हे मंगळवारचं मी रुटीन दाखवत आहे. काल व्हिडिओ आला नाही, थोडी तब्येत खराब झाली होती, त्याच्यामुळं काल व्हिडिओ ताईंनो मला बनवता आलं नाही, त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आज बघू शकताय मंगळवारचं सर्व मी दे देवांना नैवेद्य वगैरे दाखवलं, ते दाखवलं तुम्हाला. काम वगैरे दुपारी सर्व केलं आणि मी जाऊन आले नाक्यावरती आणि पूजेचं जे सामान आणायचं होतं ते आणलं. आणि सुवासीन स्त्री स्त्रीला ज्या बाईला मी सांगते त्यांना सांगितलं होतं सकाळीच, तर ते मला म्हणले सकाळी मी सांगते नंतर. त्यांची वाट बघितली त्यांनी, नंतर मुलाला संध्याकाळी पाठवलं दुपारून, नंतर पाच सहाला की नाही येणार म्हणून, तर म्हणले ठीक आहे. मग दुसरी बाई वगैरे काय मी बोलवलं नाही, म्हणले ठीक आहे, नाही येत तर नाही येत. तर मग देवांना नैवेद्य वगैरे बनवला आणि हे बघू शकताय भात वगैरे केला. आणि चार वाजता किचनमध्ये मी आले होते, सॉरी चार साडेचारला किचन चार वाजता किचनमध्ये आले होते. त्याच्यानंतर मग आवरून घेतलं आणि जे जे नैवेद्याला मला लागत होतं ते ते सर्व करून घेतलं. नंतर जे बाकीचं घरात खाण्यासाठी लागत होतं ते मी नंतर केलेलं आहे. तर इथं बघू शकताय मेन नैवेद्याला आपल्याला लागते मेथीची भाजी आणि पुरणपोळ्या, आमटी, भात, भजे, कुरडई, पापड, तर ते सर्व केलं होतं. भज्याचं पीठ मागं ठेवलं होतं आणि पुरणपोळ्याचंही पीठ मळायचं किंवा पुरणपोळ्या करायच्या हे सुद्धा माग मागं ठेवलं होतं. जे मी सर्व काही नैवेद्यामध्ये लागतं ते सर्व करून घे घेतलं होतं. तर इथं मेथीची भाजी केली होती, फक्त मिरची आणि मीठ घालून. नैवेद्यासाठी फक्त मिरची आणि मीठ घालून लागतं. आणि चण्याच्या पिठामध्ये पण फक्त भज्यामध्ये आपल्याला फक्त नैवेद्यासाठी मिरची आणि मीठ घातलं होतं आणि चण्याचं पीठ. आणि इथं हे बघू शकताय पुरणही मस्त होत आहे. डाळ आणि गूळ कुकरमध्ये डाळ शिजून घेतली आणि त्याच कुकरमध्ये डाळ टाकली आणि गूळही किसून घेतला होता. तर इथं भाजी झालेली आहे, तर भजे काढून घ्यायचे. इथं आमटी टाकत आहे, भातही झालेला आहे. तर हे बघू शकता इथं गुळवणी पण झालेली आहे. गुळमध्ये गुळवणीमध्ये मी ना वेलची टाकते, नंतर आपण खाता वेळेस तूप टाकू शकतो. इथं आमटीचा मसाला वगैरे काढलेला आहे. तर इथं मसाला वगैरे वाटून आणि हे ना थोडंसं जाडच झालं माझ्याकडं. सुंठ तर किसून घेतली होती, पण वेलची आहे ना, वेलची तर थोडीशी ना जाडसरच वाटल्या गेली घाईघाईमध्ये, तर म्हणले ठीक आहे आता. आणि भाजी पण झालेली आहे. तर तुम्ही काय काय टाकला पुरणपोळी सॉरी पु पुरणामध्ये ते मला नक्की सांगा. मी ना कधी कधी काळे मिरे आणि लवंग पण टाकते, वेलची, काळे मिरे, लवंग आणि सुंठ आणि बडीशॉप. तर आज मी फक्त आहे ना बडीशॉप आणि वेलची आणि हे टाकलं होतं सुंठ. सुंठ किसून घेतलेली, पण काळे सॉरी बडीशॉप आणि वेलची भाजून मग कुटून घेतलेली थोडीशी साखर घालून. तर हे बघू शकता इथं आमटीला फोडणी करत आहे. भरपूर असं लसूण चेचून घेतलाय, तेलामध्ये घातला कढीपत्ता आणि लाल तिखट आणि वाटलेला मसाला. इथं पुरणही तयार झालं होतं. इथं मी भजे काढून घेतले होते नैवेद्याचे आणि लगेच कुरडया पापड तर नंतर तळणार होते. तर इथं आमटी टाकत आहे. कुरडया पापड नंतर का तळले, कारण मी जेव्हा गेले होते तेव्हा ती बाई बसली नव्हती कुरडया पापडवाली. आणि मग मी आर्यला त्यांना पण पाठवलं होतं नंतर, तर त्यांनाही नाही भेटली त्यांना, तर तेव्हासुद्धा बंदच होतं तिचं दुकान. आणि मग आर्याला पाठवलं मी सहा वाजता, साडेपाच सहाला. मग त्यावेळेस मग त्यावेळेस मग तो घेऊन आला आणि हे बघू शकता मग त्यावेळेस मी सर्व झालं लास्ट कुरड्या पापड तळले, भ हे नैवेद्याचे भजे आहे, मेथीची भाजी, भात आणि इथं गुळवणी. तर सर्व खाली काढून ठेवलेलं आहे किचनमध्ये. म्हणले गडबड नको, उगाच सांडाय बिंडायचं, त्यामुळे सर्व खाली. आणि बटाट्याची भाजी, तर टिफिन पण एक असतो, तर टिफिनला पण मला बटाट्याची भाजी द्यायची होती. टिफिनमध्ये काय दिलं मग, तर मी टिफिनमध्ये दिलं आमटी, भात, चपात्या, बटाट्याची लाल भाजी आणि भजे, कुरडाई दिली. आणि त्यांना विचारून एक पुरणपोळीसुद्धा दिली, कारण ते कसे भोजपुरी आहे त्याच्यामुळं खातात नाही खातात मी विचारलं तर ते बोलले चालन द्या. मग एक पोळी त्यांनासुद्धा टिफिनमध्ये मी दिली आणि चपात्या तर दिल्याच होत्या. तर बटाट्याची भाजी आर्यला आणि टिफिनमध्ये एक देण्यासाठी, कारण मुलं तुम्हाला माहीतच आहे ताईंना, मुलं खात नाही पुरणपोळी वगैरे आमटी वगैरे पण त्यांना सहसा आवडत नाही. तर मी त्यांच्यासाठी मग बटाट्याची भाजी केली ती आर्यला टिफिनमध्ये आणि चपात्या. आणि यश मेथीची भाजी खातो, तर यशला मेथीची भाजी मग, आणि आर्य मेथीची भाजी खात नाही. असं मुलांच्या खूप आवडीनिवडी असतात वेगळे, कोणाला वेगळं तर कोणाला वेगळं. तर भरपूर असा नैवेद्याचा स्वयंपाक होता घरचा, तर त्यामुळं आणि मग मला वेगवेगळं सर्व करायला लागलं. खूप झंझट, खूप वेळ लागला आणि खूप भांडेही निघले, कारण की चार पाच आयटम एवढे जास्तच मला असं वाटतं पदार्थ करायचे म्हणल्यावरती आमटी, भात, गुळवणी, पुरणपोळी, चपाती, बटाट्याची भाजी, कुरडया, पापड, भजे, परत अजून काय काय तर बघू शकताय. तर भरपूर असा वेळही झाला आणि भरपूर थकले होते मी, कारण एकटीला सर्व करायचं आणि एकटीला सर्व नैवेद्य वगैरे पण काढायचे होते, भांडे घासायचे होते, परत पूजा वगैरे करायची होती, देवीची ओटी भरायची बाकी होती. परत नंतर मग घरातली पूजा वगैरे करून सर्व आवरून घेतलं. आणि ते चाय पण ठेवलं, ते पुरण बघू शकताय. पुरण मी सर्व पा तयार करून ठेवलं होतं. आणि आता इथे ना मी फक्त पीठ मळलं, मुलांना चपात्या आणि टिफिनमध्ये चपात्या आणि नैवेद्याला पुरणपोळ्या बनवण्यासाठी हे बघू शकता एवढं पीठ मळलं. त्याच्यामधले मी काही चपात्यासाठी काढले पीठ आणि पंधरा नैवेद्य केले होते छोटे छोटे. त्याच्यामध्ये पुरण भरून मी चपात्या लाटून शेक सॉरी पु पुरणपोळ्या लाटून शेकून घेतल्या आणि कुरडया पापडसुद्धा एक एक तळून घेतले. आणि इथे चाय बनवलं तर चाय घेतला, तयारी केली होती, साडी वगैरे घातली आणि पूजा वगैरे त्यांनी करून घेतली. मग मी खाली पाट वगैरे मांडून कपडा हातरून देवीची ओटी भरली, दिवा वगैरे लावून देवीची ओटी भरली, नैवेद्य दाखवले मंदिरामध्ये सर्व देवांना आणि ओटीला सुद्धा आणि पाय वगैरे पडले पडले ओटी भरून, हार फुलं वगैरे वाहिले. मग त्यांनी नारळ फोडले जागेवाल्याला आणि सर्व देवांना एक असे दोन घरात नारळ फोडले आणि पूजा वगैरे झाली छान अशी, नै प्रसाद ठेवला. आणि मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये मी नैवेद्य घेऊन गेले होते. घरामध्ये काही नैवेद्य ठेवले सर्व देवांच्या नावाने आणि काही नैवेद्य मंदिरामध्ये घेऊन गेले. आणि मग तिकडं नारळ वगैरे फोडले, प्रत्येक मंदिरामध्ये एक एक नारळ फोडले आणि मग प्रसाद वगैरे दाखवला. तिकडं देवीची ओटी भरली, तिकडं पण मंदिरामध्ये आमच्या इथं जरीमध्ये मंदिर आहे तर तिकडं देवीची ओटी भरायला लागते. तिकडं देवीची ओटी भरली, दक्षिणा वगैरे ठेवायला लागतो ओटी भरल्यावर. मग ओटी भरली, ब्राह्मण असतात तिथे, ब्राह्मण काका असतात, मग सॉरी पुजारी काका असतात ते. मग ओटी वगैरे भरली, तिथं पाया वगैरे पडलो, नैवेद्य वगैरे ठेवला, नारळ फोडला, मस्त असं दर्शन झालं तिन्ही पण मंदिरामध्ये. पाऊसही नव्हता, अजिबात पाऊस नव्हता. घरी आलं तरी पाऊस नव्हता. घरी आलं तरी पाऊस नव्हता. आणि मग मस्त असं घरी आले. तुम्हाला टायमिंग दाखवले, साडेआठ वाजले होते, आठ पंचवीस घरी आल्यावरती. मग हातपाय धुतले आणि कारण की ना चिखल वगैरे होता, त्याच्यामुळे हातपाय वगैरे धुतले. आणि मला सवयच आहे बाहेरून कुठून आलं पहिले हातपाय वगैरे धुवायचे. तर मग हातपाय वगैरे धुतले आणि मग पहिले बिना पीठ मळलं. सर्वात पहिले पीठ, सर्वात पहिले तर चाय घेतला, कारण खूप डोकं दुखायला लागलं होतं माझं यावेळेसच. मग चाय घेतला, गरम करून चाय पिले. पुरणपोळीचं पीठ मळलं, ते बाजूला ठेवलं आणि भज्यासाठी मी सर्व काही कांदे वगैरे सर्व अगोदरच करून ठेवलेले बघू शकता. पुरणाचे गोळे करून घेतले आणि पुरणपोळीचे गोळे करून ठेवलेले. छान असं मस्त पीठ केलं होतं. तर याच्या अगोदर मी ना ते बघू शकताय भजे वगैरे करून घेतले मी, भजे वगैरे केले आणि टिफिन वगैरे पॅक केली. टिफिनचं सर्व झालं होतं, तर भजे करून घेतले मी, भजे केले होते. भजे आणि कुरड्या, पापड हे सर्व करून आवरून घेतलं. नंतर मी लास्टला पोळ्या करायला घेतल्या आणि एक ताटसुद्धा द्यायची होती मला. तर ते ताटामध्ये ना ते सुद्धा म्हणजे भोजपुरीच आहे. तर त्यांना मग विचारलं पहिले त्यांनी, मग ते म्हणले ठीक आहे. तर मग त्यांना पण ताट दिली, पुरणपोळी, कुरडई, आमटी, गुळवणी अशी दिली आणि त्यांना सांगितले असं असं खायचं. तर मग हे बघू शकता, ही पहिली पुरणपोळी त्याच ताटामध्ये जाणार आहे. तर दोन पोळ्या दिल्या होत्या, मस्त अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या. पण आहे ना थोडंसं आहे ना मला असं वाटतं ना मला पुरण गोडच लागलं नाही पोळ्या, काय माहिती का, मी बरोबर समप्रमाणातच टाकते. पण यावेळेस मला असं वाटतं गूळ आहे ना, मी गूळ दरवेळेस आहे ना काळा गूळ वापरते. कधीतरीच त्यांनी आणला नाही भेटला तरच लाल कलरचा हा गूळ, तर नाही नाही तर मी काळा गूळच वापरते. पण पुरण थोडंसं मला गोड वाटलंच नाही. प म्हणजे चपातीमध्ये पुरण म्हणजे पुरणपोळी अशी ती गोडच वाटली नाही, थोडी कमी गोड वाटली, माहीत नाही का गूळ गोड कमी असेल किंवा काय. तर ठीक आहे. आणि इथं बघू शकताय मी मस्त अशा ना एकदम अलगद अशा हाताने पुरणपोळी लाटत आहे. एकदम अलगद, जोर लावला पुरणपोळ्याला तर त्या चिपकतात किंवा फुटतात, त्याच्यामुळे एकदम असं अलगद हाताने मी पुरणपोळी लाटत आहे. आणि पीठ मळता वेळेस त्याच्यामध्ये मी ना थोडंसं मैद्याचं पीठ पण घालते आणि हळद घालते, त्याच्यामुळे पुरणपोळ्या अशा पिवळ्या होतात. आणि इथे बघू शकताय मस्त अशा तवा गरमच झालेला आहे खूप असा. आणि मी ना अर्ध घी तूप घेतलेलं आणि अर्धा अर्ध तेल घेतलेलं, असं मिक्स करून पुरणपोळ्यांना लावलं होतं. कारण जास्त पण तुपाच्या मग खायला होत नाही, मला नाही आवडत. मग मी मिक्स करून हे करते किंवा कधी कधी करते पण एखाद्या वेळेस आहे ना तूप लावून करते पण पण मी आज असं केलं होतं. आणि नैवेद्य वगैरे तर आपले झाले होते, त्याच्यामुळं काय प्रश्नच नव्हता. पूजा वगैरे झाली होती, तर मी पटापट आवरून घेतलं. आणि तर भरपूर असा टायमिंग झाला होता, तुम्हाला मी नंतर टायमिंग पण दाखवत. आणि माझं तर खूप डोकं दुखायला लागलं होतं बारा वाजता ना, भरपूर असं डोकं दुखायला लागलं. तर बघू शकताय पुरणपोळ्या मस्त अशा पुरणपोळ्या करून घेत आहे. व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. कारण की ना स्वयंपाक करणं, काहीतरी आपल्या घरात पूजा वगैरे असते त्या त्यावेळेस पण आणि खूप गडबड असते. अरे मोटर बंद कर दोन मिनिटं, व्हिडिओ एडिटिंग करते, बंद कर. हां, तर इथं सॉरी ताई ना, काय होतं मोटरचा आवाज येतो, मग माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्याच्यामुळे मोटर बंद करायला सांगितले. आणि इथं बघू शकताय मस्त अशी पुरणपोळ्या केल्या होत्या आणि खूप छान अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या. गोड थोडं कमी झालं होतं तेवढंच, आणि मुलं तर खात नाही त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही. आम्ही दोघंच खातो आणि दोन ठिकाणी दोन ठिकाणी नाही म्हणणार, एकच ठिकाणी ताट दिली होती आणि एक टिफिनमध्ये टिफिनमध्ये एक पोळी दिली होती. तर इथं बघू शकताय झाल्या होत्या पोळ्या. टायमिंग पण तुम्हाला दाखवून मी दहा वा साडे दहा वाजले होते मला असं वाटतं. तर साडे दहा वाजता मग त्यांना पण जेवण वाढलं आणि यश पण येऊन जेवून गेला. त्याला भाजी चपातीच खायची होती, फक्त भाजी चपातीच खाल्ली त्याने, आमटी भात वगैरे काही नाही, मेथीची भाजी चपाती. आर्यन खूप लेट जेवलो आम्ही, बाराच्या नंतर आम्ही दोघं जण जेवलो. मला असं वाटतं बारा वाजता जेवलो. मी सर्व आवरून घेतलं, कारण की तुम्हाला माहिती आहे मी भांडे ना मांडणीवरती मोजकेच भांडे ठेवलेले आहे, पण जेवढे भांडे आपण काढू तेवढे भांडे निघतच राहतात, पसारा वगैरे. त्याच्यामुळे मांडणीवरती माझ्या मोजकेच भांडे आहे, जेवढी मांडणी आहे तेवढेच भांडे आहे, एक्स्ट्राचे भांडे माझ्याकडे नाही आहे आणि ठेवलेले पण नाही. मी वर माळ्यावरती आहे ते एक्स्ट्राचे काय असतील ते. आणि तर इथं एक्स्ट्राचे पण भांडे जे मांडणीवरती वरती सॉरी माळ्यावरती मी काढून ठेवले होते ते भांडेसुद्धा ना मी पिशवीत भरून ठेवलेले, पण काहीशा कारणाने ते खराब झाले. म्हणजे पावसाळ्यामध्ये ना पाणी पत्र्याचं पाणी वगैरे पडू नये ना, तर त्यांना गंज पकडला होता. तर ते भांडेसुद्धा मी म्हणजे भांड्यावाल्याला देऊन एकदम असे भांडे वगैरे घेतलेले आहेत. तर त्या त्यामुळे ते भांडेसुद्धा एक्स्ट्राचे पण राहिलेले नाही आहे. भरपूर असे ताटं वगैरे होते ना, अर्धे काही होते ते मी भरपूर वर्षापूर्वी ना गावी घेऊन गेले होते, कारण गावी गेल्यावर ना गावी पण भांडे असे कमीच होते आमच्याकडं. तर म्हणजे कोण राहत नव्हतं त्यावेळेस, तर मग मी भरपूर असे भांडे इकडून गाव मुंबईवरून गावाला नेले होते. तर भरपूर असे माझे भांडे ना गावी आहे. मी तुम्हाला कधी गावी गेले ना, मी राहिलो ना गावी, तर त्यावेळेस आहे ना, अरे फॅन बंद कर बेटा, त्यावेळेस आहे ना मी तुम्हाला भांडे नक्की दाखवेन की मुंबईवरून मी किती भांडे नेले, काय काय नेले ते नक्की दाखवेन. आता सध्या ना राहतात आमचे म्हणजे चुलत सासू वगैरे राहतात, तर मग ते यूज करतात ते भांडे. नाही तर मी कोण नव्हतं राहत ना, फक्त बाबा होते, तर ते भांडे मी पूर्ण टाकीमध्ये भरून आले होते. पण आता ते राहतात तिथं ना, मग ते भांडे सर्व यूज करतात. म्हणजे सर्व एकत्रच आहे भांडे. आजी सासू राहायचे तिथे त्यांचे भांडे, माझे भांडे, असे मिक्स भांडे आहे. मी काय टोपं वगैरे नव्हते नेले, फक्त ताटं वाटया किंवा चमचे, आणि नाही चमचे पण नाही सॉरी, मोठ्या ताटं वाट्या ग्लास, छोट्या प्लेटी असे मी भांडे नेले होते. कारण तेच मुलं लहान होते त्यावेळेस आणि आपण गेलं का तेच भांडे लागायचे जास्त. मग सारखं सारखं उठून घासणं वगैरे ते खूप कंटाळा यायचा, एकदा घासायला बरं पडतं. त्याच्यामुळं मी ना सर्व भांडे इथून नेले होते. भरपूर असे भांडे गावी नेले होते, तुम्हाला एक वेळेस दाखवन मी. आणि इथं मग इथं मोजकेच भांडे होते, तर काही असं स्वयंपाक वगैरे केला ना किंवा साधा जरी स्वयंपाक केला आपल्या, आम्ही पाच जणं जरी जेवलो तरी पण सगळे भांडे निघतात. मांडणीचे एवढेच भांडे ठेवलेले आहे. एक्स्ट्रा जर कोणी आलं तर ताटं ठेवलेले आहेत मी, ताटात ताटं घालून ठेवलेले आहेत, तेवढे चार ताटं आहेत एक्स्ट्राचे. आणि ग्लास पण आहे, ग्लासात ग्लास घालून वाट्या पण आहेत. एवढे मोजके भांडे ठेवलेले आहे. बाकी बस इथं बघू शकताय एवढा सर्व स्वयंपाक केल्यावरती सर्व मांडणीचे भांडे भांडे ताटं सर्व निघाले होते. मग जेवण त्यांना वाढायचं होतं, इथं त्यांना बोलले थांबा दूध वगैरे गरम करायला ठेवलं आणि त्यांना इथं मी ना दूध वगैरे गरम करायला ठेवलं आणि त्यांना म्हणलं थांबा ताटं घासून घेते. तर ताटं वगैरे घासून दोन तीन ताटं घासून घेतले आणि त्यांना जेवण वाढलं. नंतर मग मी त्यांना जेवण वाढून दिलं आणि बाकीचे सगळे भांडे घासून घेतले, कारण की ना नंतर खूप एकदा जेवलं आणि गोड वगैरे काय खाल्लं असंच पुरणपोळी स्वयंपाक वगैरे तर आणि थकलेला असतो आपण दिवसभर, तरी ना खूप कंटाळा येतो. मग नंतर भांडे घासायला वगैरे घासावं तर लागतात, पण कंटाळा खूप येतो. म्हणून मी काय केलं, पहिले सर्व भांडे घासून घेतले, सर्व आवरून घेतलं, किचन वगैरे क्लीन केलं, आतमधलं वल्लं वगैरे पुसलं, बाटल्या भरलं, पाणी भरलं, सगळं आवरल्याच्या नंतर चेंज करून मग मी जेवायला बसले. तेव्हाच थोडंसं म्हणले आरामात किंवा शांतपणे आपल्याला जेवता येईल. ते जेवण बघू शकता, आमटी टिफिन दिली होती, परत एक ताट द्यायची होती ती दिली होती. तर इथे मेथीची भाजी केली होती, भजे, आमटी, भात आणि पुरणपोळ्या मस्त अशा झाल्या होत्या. ही बटाट्याची भाजी बघू शकताय, लाल बटाट्याची भाजी, भरपूर असं भांड्याचा राडा होता. सर्व भांडे वगैरे किचन वगैरे बघू शकताय एकदम घाण, कारण जशी भांडे घास जसं स्वयंपाकाला लागले तसं मी काहीच भांडे घासले नव्हते, कारण भांडे घासायला बसले तर मला माहिती आहे स्वयंपाकाला उशीर होईल, कारण मंदिरात जायचं होतं, घरातले कामं ठीक असतात, देवांना नैवेद्य दाखवायचं होतं, मंदिरात जायचं होतं.
तर ताईंनो, वाजले आहे अकरा, अकरा वाजलेले आहेत आणि अवतार बघू शकताय माझा. आज दिवसभर काम केलेलं आहे, उशीर खूप झाला, अकरा वाजलेले आहे. स्वयंपाक वगैरे सर्व झाला. पुरणपोळीचा आज स्वयंपाक तुम्हाला दाखवला मी. थोडं थोडं जसं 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 शूट होईल तसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, व्हिडिओ काढलेला आहे. आणि मंदिरात जाऊन आले, आम्ही दोघं जाऊन आलो, पण फोन वगैरे नेला नव्हता आम्ही, व्हिडिओ वगैरे पण शूट नाही केला, फोनच नव्हता नेला, कारण की पाऊस येईल म्हणून पटापट जाऊन आलो. आणि गर्दी पण असते मंदिरामध्ये, त्यामुळे ना मी तुम्हाला दाखवले. घरामध्ये पूजा वगैरे केली, देवीची ओटी वगैरे भरली, नैवेद्य वगैरे दाखवला. नैवेद्याचंच नैवेद्यपुरतंच केलं होतं, पुरणपोळ्या, मेथीची भाजी वगैरे, भजी वगैरे. नंतर सर्व मग बाकीचं आल्यावरती केलं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, तुम्हाला समजतच असेल. आणि तिथून आल्यावरती मग साडेआठ वाजले, साडेआठला आलो आम्ही मंदिरातून. आणि मग साडेआठला आल्याच्या नंतर मग पीठ वगैरे मळलं पुरणपोळीचं, भजे केले, कुरड्या पापड तळले, अगोदर तळले होते एकीकडेच नैवेद्याला काढण्यापुरतं, आणि मग बाकीचं सर्व केलं. मग आता ते जेवले, यश जेवला, ते मगाशी जेवले, त्यांच्यानंतर यश जेवला. आणि आता आर्य आणि मी बाकी आहे. तर मी भांडे वगैरे ना घासून घेतले, कारण ना स्वयंपाकाला जशी लागले तशी भांडे वगैरे अजिबात घासले नव्हते. भरपूर असं टिफिनचा स्वयंपाक वेगळा, टिफिनचा आणि मुलांचं सोबतच केलं, कारण मुलं पण आम सॉरी पुरणपोळी आणि हे खात नाही, गुळवणी वगैरे किंवा दुधासोबतही पुरणपोळी खात नाही, आणि आमटी भात पण सहसा आवडत नाही त्यांना. तर मग टिफिन एक टिफिन होतो, तर त्याला त्याच्यामध्ये मी बटाट्याची भाजी केली, लाल बटाट्याची भाजी आणि आमटी भात दिला, आणि लाल बटाट्याची भाजी आणि चपाती दिली. आणि त्यांना पण मी कुरड्या वगैरे दिल्या, कुरडाई, भजे, पुरणपोळी त्यांना विचारली देऊ का, तर ते म्हणले द्या चालेल. मग त्यांना एक पुरणपोळी दिली आणि ताट दाखवली तुम्हाला मी.
ते ताट त्यांचा मित्र आहे, तर ते पुढे राहतात थोडे, तर त्यांना पण द्यायची होती. मग त्यांना मी ताट बनवून दिली. गरम गरम पुरणपोळ्या पहिल्या केल्या तर त्यांना बनवली आणि टिफिन अगोदरच पॅक करून ठेवली. नंतर मग मी पुरणपोळ्या बनवल्या आणि मग पुरणपोळ्या होऊपर्यंत त्या आल्या पण टिफिन घ्यायला ताई. मग त्यांना विचारलं, त्यांना पण गरम गरम पुरणपोळी दिली. नंतर मग केल्या पुरणपोळ्या सर्व करून घेतल्या. त्या आता तिचा पण फोन आला, तिच्यासोबत बोलत बोलता बोलता केल्या. तर स्पीकरवर ठेवून फोन आणि नंतर मग बाकीच्या पुरणपोळ्या केल्या, त्यांना जेवण वाढलं, त्यांना जेवण वाढलं आणि नंतर मग मी ना त्यांना जेवण वगैरे वाढलं. मी भांडे घासायला घेतले, कारण भरपूर असे भांडे होते. मग आपल्याला कसं भांडे वगैरे जरी असले ना जास्त तर जेवायला वगैरे मन होत नाही आपल्याला. तर मी ना भांडे वगैरे सर्व घासले, किचन क्लीन केलेलं आहे. मग मोटर चालू केली, तुम्हाला आवाज येत असेल तर माझा कमी येत असेल आवाज, तर मोटर चालू केली, प्यायचं पण पाणी भरलं, बाटल्या वगैरे. आता मी जेवून घेते, पहिले चेंज करते आणि मग जेवून घेते आणि मग बाकीचे भांडे वगैरे आहे ते टोपं वगैरे कढ्या वगैरे ते घासून घेते. मग झालं तर तुम्हाला टायमिंग पण दाखवते, इथं वाजले किती आणि टायमिंग साडी कशी वाटते ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि ब्लाऊज जे शिवलं होतं ते शिलाई मा काढायला दिलं होतं, परत दुसरी शिलाई काढायला टाईट झालं होतं, तर त्यांनी काही केलंच नव्हतं. तर मला दुसरी साडी घालायची होती, मग ही घातली. मग कशी वाटते नक्की सांगा. आणि अवतार बघू शकताय माझा आणि टायमिंग पण बघू शकताय. बोलता बोलता बघा व्हिडिओ काढता काढता ना अकरा वाजून दहा मिनिटं होत आले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. टाकी भरली तर मी आता मोटर बंद करते.
तर इथं बघू शकता आता मी ना ताटं वगैरे घेत आहे, कारण टोपं वगैरे ठेवले होते घासायचे मागं, सर्व घासलेले पण थोडेसे ठेवलेले आता स्टीलचे वगैरे घासलेले, कुकर कढई वगैरे काय होते ते ठेवलेले, कारण की आता जेव जेवून मग सर्व भांडे खाली करून मग टोपं वगैरे घास घासणार होते. तर सर्व जे छोटे मोठे होते ते सर्व घासले होते, स्टीलचे वगैरे चमचे वगैरे सर्व आवरून घेतलेलं. आता ना टोपं वगैरे इथं सर्व ठेवलेले होते, मग फक्त ताट वगैरे घेत होते, कारण आर्यन मी जेवायचे बाकी होते. आणि एकीकडे त्यालाही आवाज देत होते ये म्हणून. आणि तर पाण्याची बॉटल वगैरे पण घेतली, कारण माझी साधी बॉटल मी ठेवलेली आहे. आणि तर आता चेंज वगैरे करून घेत आहे, नंतर मग मी जेवायला बसणार आहे. तुम्हाला टायमिंग दिसत आहे इथं बघू शकताय. टायमिंग मला असं वाटतं ना इथं आता अकरा वाजून दहा.
तर इथं अकरा दहा दिसत आहे तुम्हाला, अकरा दहा टायमिंग झालेला आहे. पण जेवायला ना जेवायला बरोबर बारा वाजले होते सर्व आवरूपर्यंत. चला तर भेटू अशीच एका व्हिडिओ सोबत.